नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. सध्याच्या परिस्थितीत झांतोमोनस असेल, करपा असेल, त्याचप्रमाणे पानं गोळा होऊन फळाची साईज न होणं या समस्या टोमॅटो पिकातील शेतकऱ्यांना येत आहेत. मग अशा वेळेस वॉटरलॉग कंडिशन असेल, मुळांच्या अवस्थेमध्ये किंवा मुळांच्या कक्षेमध्ये ज्याला आपण म्हणतो ऑक्सिजन लेवल कमी झालाय, पांढऱ्या मुळांची संख्या कमी झाली, मुळं चालत नाहीये, अवकाळी पाऊस सातत्याने होतोय, अशा वेळेस आणि सकाळचं दवबादळ पडणं, आर्द्रता वाढणं, टेम्परेचर वाढणं, अवकाळी पावसाचं स्वरूप येणं आणि त्याच दरम्यान झांतोमोनस असेल, फळावरील टिपके, फळाची साईज न मिळणे, त्याचप्रमाणे मुळांच्या कक्षेत ऑक्सिजन लेवल खेळता न राहिल्यामुळं शेंडा न मिळणे, फळाची साईज न होणे, या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत त्या शेतकऱ्याचं नाव मी या ठिकाणी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
माझे नाव श्रद्धे नवनाथ लवण, गाव पांडुर्ली, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
आपला मोबाईल नंबर,
अठ्ठ्याहत्तर बावीस ब्याऐंशी चाळीस वीस.
आपल्याला डॉक्टर किसानबद्दल माहिती कुठून मिळाली,
आमच्या गावातील बळीराजा कृषी सेवा केंद्र अमोल शिंदे यांनी आपल्याला तुमची माहिती दिली. त्याच्या नियोजनाने आपण
किती फी भरली होती प्लॉट?
दोन हजार पाचशे रुपये.
दोन हजार पाचशे रुपये फी भरली. आपलं शिक्षण काय, आपण सध्या काय करताय?
अ, माझे मेडिकल आहे, मी फार्मसिस्ट झालो आहे.
फार्मसिस्ट झाला आहे, मेडिकल आहे, तुमचे वडील आहेत.
हो.
शेतीचा काय अनुभव आहे काका तुम्हाला?
शेतीचा आम्ही पहिल्यांदाच करायला लागलोय.
पहिल्या
म्हणजे पहिल्या गहू, सोयाबीन वगैरे असं करायचं.
पहिल्यांदा पहिल्याच वर्षी.
भाजीपाल्या शेती.
भाजीपाला पहिल्याच वर्षी करायला लागलो. इतके पहिल्याच.
एकंदरीत बळीराजा कृषी सेवा केंद्राचे संचालक अमोल शिंदेनी तुम्हाला सांगितलं की डॉक्टर किसानचं वेळापत्रक घ्या आणि जे सांगितलं ते माझ्या दुकानातून उपलब्ध असेल तर मी देईल, नसेल तर इतर कुठूनही घ्या.
हां. हां. हो, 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 हो. त्याप्रमाणे. हो.
पण हे केल्यानंतर तुम्हाला काय अनुभव जाणवला
हां. त्याप्रमाणे आपल्या वेळापत्रकानुसार जर आपण जे द्यायचं ना, त्या वेळेवरच आम्ही ते Drenching करणं, फवारणी करणं हे वेळेवर केल्यामुळं आमचे झाडं वगैरे, फळ वगैरे एकदम व्यवस्थित राहिले
वेळेवर
दाखवा ना. म्हणजे आपण या ठिकाणी बघू शकतो.
त्याप्रमाणे. याप्रमाणे. हो, हो.
पुढे या ठिकाणी आपण हे फळांची संख्या बघू शकतो, ही सेटिंग बघू शकतो, बुडापासून सेटिंग आहे, वरती सेंडा फूल व्यवस्थित आहे थोडाफार.
हं. वेगळं. हां, बघा. हो, हो, हो. वेळापत्रकानुसारच केलं. हां, हां. हो, हो.
करपा नाही, गेरवा नाही, काहीच.
आपला व्हिडिओचा विषय आहे की ही नागाळे या ठिकाणी जर बघितली, लाल झालेली तुम्हाला दिसेल, नागाळी जळालेली, याच्यासाठी आपण झेडएलएक्स आबाशिन कॉम्बीफटचा स्प्रे केला.
हां. हां. हो. हां. हो.
पान वरती कुठेही गोळा नाही, वरती सेटिंग होत आहे, करपा नाही, झांतू नाही, फळ काहीच नाही.
नाही. हो. खालून तर वरपर्यंत काहीच नाही. हां.
मग इतर शेतकऱ्यांना ज्या अडचणी येतात त्या शेतकऱ्यांसाठी आजचा व्हिडिओ. सर्वप्रथम जर आपण बघितलं या ठिकाणी, खाली बस दादा, या ठिकाणी जर आपण बघितलं ही पांढरी मुळी, ही जी मुळं दिसत आहेत पांढरी, ही महत्वाची आहे. हे मुळं चालू ठेवण्यासाठी, ही जे मुळं दिसत आहेत तुम्हाला, हे मुळं चालू ठेवण्यासाठी सर्वप्रथम आपण काय प्रयत्न केला पाहिजे?
हो.
आणि हा जैविक अजैविक जैविक ट्रेस आलेला हा बॅक्टेरियल ब्लाइट जो आहे खाली दिसतोय, वरती कुठेही नाही. हा वरती येत असेल तर याचं नियंत्रण आपण कसं केलं पाहिजे, नीट व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघायचं आहे. याच्यासाठी आपल्याला काय करायचंय, असा जर रोग वरती दिसत असेल, हा रोग वरती दिसत असेल तर तुम्हाला फवारणी त्या ठिकाणी घ्यायची. दोनशे लिटर पाण्यामधून एकरी चारशे लिटर पाणी गेलं पाहिजे. दोनशे लिटर पाण्याला मास्टर ॲग्रोचा अल्ट्राबॅग पाचशे मिली, रेग्युलर मी अडीचशे सांगतो, परंतु या वातावरणात पाचशे मिली घेऊन त्याच्यासोबत कोसाईड दोनशे ग्रॅम, प्लॅन्टोमायसिन शंभर ग्रॅम, सिलिकॉन अडीचशे ग्रॅम एका स्प्रेमध्ये पुढच्या पंधरा दिवसामध्ये हा रोग तुमच्याकडे कसाही पद्धतीत दिसणार नाही. गेरवा असेल, ज्याला सुडोप्सोरा फिलोजेनिया म्हणतात, तो रोग देखील जागेवर नियंत्रणात येईल. आता दुसरी गोष्ट, जे मुळं तुम्हाला दाखवले, पांढऱ्या मुळांची संख्या कमी झाली, मुळं व्यवस्थित सुरू नाहीये आणि आपण कोणतेही खतं कितीही दिले तरी फळ फुगणार नाही. त्याच्यासाठी आपल्याला एक स्लरी खूप महत्त्वाची आहे, जी मी वारंवार स्लरी सांगितली फळ फुगवण्यासाठी की फोस्ट्रो घ्या, सिंगल सुपर फॉस्फेट, गुळ घ्या. ही स्लरी न देता पांढरी मुळे ॲक्टिव्ह जर तुम्हाला करायची असेल तर एकरी पाच लिटर फोस्ट्रोक, एक किलो टचअप, तीन किलो गूळ, चार किलो सोयाबीन पिठाचा भरडा हे चोवीस ते अठ्ठेचाळीस तास भिजून जर तुम्ही दिलं, ज्या प्लॉटांना शेंडा निघत नाही, फळ फुगत नाही, त्या प्लॉटांसाठी त्या शेतकऱ्यांना हा महत्त्वाचा सल्ला आहे. पहिली फवारणी तुम्हाला सांगितली, अल्ट्राबॅग पाचशे मिली, कोसाईड दोनशे ग्रॅम, प्लॅन्टोमायसिन शंभर ग्रॅम, सिलिकॉन अडीचशे ग्रॅम ही फवारणी खूप महत्त्वाची ठरू शकते. चार ते पाच रोगांवर तुमचं काम त्या ठिकाणी होऊ शकतं. वरती ज्या ज्या शेतकऱ्यांना शेंडा गोळा होण्याच्या अडचणी, असे फुलं दिसत नाही, शेंडा निघत नाही, त्याच्यासाठी ही स्लरी काम करेल. आणि जो जैविक करपा ज्याला आपण म्हणतो किंवा बॅक्टेरियल ब्लाइट ज्याला आपण म्हणतो त्याच्यासाठी अल्ट्रा ती फवारणी सांगितली. जिथं जिथं पानं गोळा होत आहेत त्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची फवारणी सांगतो. फवारणी नीट लक्षात घ्या, फवारणी नीट लक्षात घ्या. त्या ठिकाणी फवारणी घ्यायची तुम्हाला पेगासस दोनशे ग्रॅम, झिंक दोनशे ग्रॅम ही पहिली फवारणी घ्या. दोन दिवस जाऊ द्या, ही स्लरी देऊन घ्या, मुळांच्या कक्षेत ऑक्सिजन खेळता राहू द्या, मुळांना चालना द्या. त्याच्यानंतर पुढची फवारणी तुम्हाला घ्यायची आहे. नीट लक्षात घ्या, पुढची फवारणी काय घ्यायची, शेंडा सुरू करायचा आहे. शेंडा पूर्णपणे क्लीन व्हायला सुरुवात झाली, गोळा झालेला शेंडा मोकळा व्हायला सुरुवात झाली, त्यावेळेस फवारणी तुम्हाला घ्यायची आहे. त्यावेळेस तुम्हाला फवारणी घ्यायची आहे दोनशे लिटर पाण्यामधून डायरेक्टर पाचशे मिली, मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम, अँट्राकॉल पाचशे ग्रॅम. आणि ज्या वेळेस दसऱ्यानंतर तुमची पौर्णिमा येणार आहे त्यावेळेस तुम्हाला कीटकनाशकची फवारणी घेत असताना वायोगो मोएंटो एनर्जी असेल, वायोगो मोएंटो ओडी असेल, एव्हिसेंट कवच फ्लो असेल, पॉवर किंग नुवान असेल, यापैकी कुठलीही एक फवारणी त्या ठिकाणी घ्या. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांना अडचणी येतात की प्लॉट सुरू झालाय, दुसरा तिसरा चौथा तोडा झालाय, फळ बारीक पडतं आणि चार ते पाच दिवसात असा कोणता मॅजिक स्प्रे आहे की ज्याच्याने आपल्याला पाच सहा दिवसामध्ये फळाची साईज पंचवीस एम एम पासून तर चाळीस एम एम पर्यंत बनवता येईल, पंधरा एम एम साईज वाढवता येईल. त्याच्या अगोदर परत एकदा शेतकऱ्याकडे येतो. दादा एक तरुण शेतकरी आहेत, फार्मासिस्ट झालेला आहे, तरी देखील शेतीमध्ये इंटरेस्ट घेतला, डॉक्टर किसानचं वेळापत्रक वापरून प्लॉट खूप सुंदर बनवलेला आहे. इतर महाराष्ट्रातील तरुण शेतकऱ्यांना काय सल्ला देशील?
महाराष्ट्रातील त सर्व तरुण शेतकऱ्यांना योग्य जर नियोजन भेटले, आपल्यासारखे योग्य मार्गदर्शन भेटले तर शेती सक्सेस हा शंभर टक्के आहे. त्यामुळे योग्य मार्गदर्शन घेऊन शेती केली तर आपल्याला परवडणारी आहे.
थोडक्यात एक प्रश्न विचारतो, कुठलीही शेतीची माहिती नसताना योग्य रोडमॅप, योग्य डायरेक्शन, जसं तुमच्या गावातील अमोल शिंदे बळीराजा कृषी सेवा संचालक, मी इथं अमोल शिंदेचं प्रमोशन करत नाही, बरेच शेतकरी त्या ठिकाणी परत कमेंट करतील की सर पाठीमागे एक व्हिडिओमध्ये या अशा कृषी संचालकाने, बरेचसे कृषी संचालकांचं मन मला दुखवायचं नाही, परंतु एक उद्देश त्यांनी सांगितलं की भाऊ तुला काही जास्त माहिती नाही, माझ्याकडे वेळ नाही, तू डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घे, सांगितलं तसं वेळापत्रक माझ्याकडून येऊन घे, नाही तर कुठूनही घे, पण प्लॉट चांगला होईल ही हमी तुम्हाला दिली होती. त्या हमीबद्दल काय सांगाल तुम्ही?
नक्कीच चांगले असे रिझल्ट आले आहे. सेटिंग वगैरे पण अशी चांगल्या प्रकारची झाली आहे.
आज पहिला तोडा केला, किती दोन तीन चार कॅरेट निघाले, तीन कॅरेट, तीन चार
हो. हां, तीन चार.
तीन कॅरेट.
कॅरेट निघाले. नक्कीच हा प्लॉट तुमचा, जसं मी बाजारभावाचा अंदाज दिलेला आहे की दसऱ्यानंतर बाजारभावात किती वाढ होईल आणि नोव्हेंबरमध्ये पूर्ण कसे बाजारभाव राहतील तो देखील अंदाज देईल. आता आपला शेवटचा प्रश्न राहिलेला आहे या व्हिडिओच्या शेवटी, मॅजिक स्प्रे कोणता की फळ फुगवताना आपल्याला पंचवीस तीस एम एमचं फळ हे पंचावन्न एम एममध्ये पंच पाच दिवसात कसं नेता येईल, त्याच्यासाठी जी स्लरी महत्त्वाची आहे ती स्लरी द्या, नुसत्या फवारण्या करून होणार नाही. फवारणी नीट लक्षात घ्या, दोनशे लिटर पाण्यामधून जिब्रालिक ॲसिड घ्यायचं आहे तुम्हाला पंधरा पी पी एम म्हणजे जी ए तीन ग्रॅम, सॉलोनमध्ये विरघळून घ्या. सिक्स बी ए तुम्हाला घ्यायचं आहे, सिक्स बी एच्या सॉलोनमध्ये सिक्स बी ए विरघळून घ्या, सायटोकॉनिन लेवल झाडातील वाढवायचे, दोन ग्रॅम सिक्स बी ए घ्या म्हणजे दहा पी पी एम. त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे बायोस्टिम्युलम सक्षम पाचशे मिली, होमोब्रोसनाइट त्या ठिकाणी घ्यायचं आहे तुम्हाला दोनशे मिली प्रोसेल नावाने, कुठल्याही नावाने तुम्ही घेऊ शकतात, पण चांगले शंभर टक्के रिझल्ट पाहिजे असेल तर प्रोसेलच घ्या. प्रोसेल घ्यायचं आहे दोनशे मिली, जी ए तीन ग्रॅम, सक्षम पाचशे मिली, सिक्स बी ए दोन ग्रॅम, प्रोसेल दोनशे मिली. तुम्ही म्हणाल ही चार पाच औषधं सांगतोय, बाराशे पंधराशे अठराशे दोन हजारचा स्प्रे होईल. आज एक कॅरेट वीस किलोचं तुम्हाला हजार बाराशेला विकायचं आहे आणि तेच पन्नास कॅरेट मागं जर तुमचे दहा कॅरेट दोन नंबरचे निघाले तर तुमचा एका दिवशी एका तोड्याला दहा ते बारा हजाराचं नुकसान जर होऊ द्यायचं नसेल तर तुम्हाला हा दोन ते तीन हजाराची फवारणी नक्कीच तुमच्या उत्पादनामध्ये दुपटीने वाढ केल्याशिवाय राहणार नाही. नीट लक्षात घ्या, दोनशे लिटरला प्रोशेल दोनशे मिली, सक्षम पाचशे मिली, जी ए तीन ग्रॅम, त्याचप्रमाणे सिक्स बी ए दोन ग्रॅम, बोरान हे सूक्ष्म अन्नद्रव्य शंभर ग्रॅम आणि एखादं कुठलंही कॉन्टॅक्ट बुरशीनाशक अँट्राकॉल असेल, झेड अठ्ठ्याहत्तर असेल, एम पंचेचाळीस असेल, प्रोटेगो असेल, टचॉप असेल, कुठलंही बुरशीनाशक चारशे ते पाचशे ग्रॅम घेऊन ही फवारणी जर तुम्ही केली तर या सध्याच्या वातावरणामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांना अडचणी येतात, झांतोमोनस असेल, करपा असेल, शेंडा गोळा होणं असेल, फळाची फुगवण असेल, शेंडा न चालणं असेल, या सगळ्यांवर या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी कल्याण होऊ शकतं. ही एकमेव अपेक्षा या नवरात्रामध्ये आई तुळजाभवानीच्या चरणी मी अर्पण करतो, प्रार्थना करतो. शेतकऱ्यांचं भलं अजूनही कसं होईल त्यासाठी अहोरात्र प्रयत्न करण्याची ताकद माझी संपूर्ण टीम असेल, महाराष्ट्रातील सगळ्याच शेतकऱ्यांचा मला जो पाठिंबा आहे त्या शेतकऱ्यांच्या वतीने परत एकदा सगळ्या शेतकऱ्यांना येत्या एक महिन्यात जे काही मार्केटचे दर आहे भाजीपाल्याचे त्याच्या शुभेच्छा देताना प्रत्येकाच्या घरात चार पैसे येऊन दिवाळी चांगली साजरी हो हीच अपेक्षा व्यक्त करून आजच्या व्हिडिओचा शेवट करतो. धन्यवाद.